नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यामध्ये गुटखा माव्यावर मोठी कारवाई, 5,55,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये सध्या अवैध धंद्यांना ऊत आलेला दिसून येत आहे. या संदर्भात आमदार विक्रम पाचपुते यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचना मांडत गुटखा व मावा या संदर्भात सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. श्रीगोंद्या तालुक्यात खुलेआमपणे होत असलेले गुटखा व मावा विक्री अनेकांची डोकेदुखी बनली आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी श्रीगोंदा घोडेगाव रोडवरील इनामदार वस्तीजवळ अनेक कंपन्यांचे गुटखा असलेला टेम्पो त्यांना आढळून आला. यामधील रवी बबन दळवी यास ताब्यात घेतले आहे, तर एक आरोपी फरार आहे. याबाबत प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी Daksh Times24 लाईव्हला माहिती दिली.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पोलीस पथकानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत गुटखावर कारवाई केली असता आज आम्हाला श्रीगोंदा घोडेगाव रोडवर इनामदार वस्तीजवळ RMD पान मसाला, RMD सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला तसेच विमल सुगंधी तंबाखू याने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो आम्ही पकडलेला आहे. तो पकडला असता त्या टेम्पोमध्ये काही गुटखा माल तसेच त्याच्या घरी काही गुटखा माल आम्हाला आढळून आला. आमच्या विशेष पथकानं कारवाई केली असता आम्हाला 5,55,600 रुपयाचा गुटखा माल तसेच या गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा मिळून आम्ही एकूण 11,05,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी गुटख्याची तस्करी करत व हस्तांतरित करताना आम्हाला आढळून आला आणि एक आरोपी फरार झालेला आहे. आमचं पथक त्याचा शोध घेत आहे. अशा प्रकारे आमच्या विशेष पथकानं आज गुटख्यावरती आणि गुटख्याच्या वाहतुकीवरती कारवाई करत 11,05,600 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्याभरात अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
आज केलेल्या कारवायांबरोबरच अशा प्रकारच्या अनेक कारवाया सतत होणार असल्याचं संतोष खाडे यांनी बोलताना सांगितलं. आज झालेली ही मोठी धडक कारवाई यामुळे अनेक अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले असल्याचं बोललं जात आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live, Shrigonda, Ahilyanagar.